बिरदेव यात्रा माणगाव ही सालाबादप्रमाणे पाडव्याच्या तिसऱ्या दिवशी ही यात्रा दरवर्षी भरत्या आणि बाहेरून गावातून वालू गोळा होतोय, पालखी निघत्या, महाप्रसाद अक्कन गाव म्हणून महाप्रसाद घालते. बिरदेव यात्रा ग्रामदैवत असल्यामुळे सगळे अक्कन पूर्ण संपूर्ण माणगाव गाव आज भर यात्रे दिवशी महाप्रसाद घेण्यासाठी बिरदेव मंदिरात येतात आणि वेगवेगळे कार्यक्रम, धनगर ओवे असतात, धनगरी ढोलवादन स्पर्धा असतात, वेगवेगळे कार्यक्रम असे संपन्न होऊन बिरदेव यात्रा माणगाव ही संपन्न होत असते. बिरदेवाचं एक वैशिष्ट्य आहे की देव दिसत नाही, पण देवाला त्याच्या मुखात त्याला जाणवतं आहे, बाबा हे आपल्या देवामुळे झालं आहे, हे ज्यावेळेला त्याला कळते. आज बऱ्याचशीच भक्तांनी देवाला देणगी दिलेली आहे. एक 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 तोळ्याचा हार केलेले आहेत, एक एक तोळ्याचं एक एक किलोचं चांदीचा हार दिलेले आहेत आणि गोपनीय देणगी भरपूर प्रमाणात गोपनीय देणगी पण देवाला मिळालं आहे. आणि देव ग्रामदैवत असल्यामुळे आणि ग्रामदैवत असल्यामुळे गावातील बरेचसे लोक देणगी भरपूर देतात. हे सगळं जो कार्यक्रम होतो आहे तो टोटली सगळा टोटल कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीने हे कार्यक्रम करण्यात येतात.
देवाची भक्ती आमच्यावर बरोबर आहे. देव आमच्याला नवसाला पावत्याला आहे. देव कुठल्याही आम्हाला कमी पडू देत नाही. आमचं दररोज 100 उंबरा आमचा आहे. लोकवर्गणीनं आम्ही देवाला पट्टीनं फिरतोय, लोकांना देणगी मागतोय, लोक आम्हाला देणगी देतात, आम्हाला काय कमी पडू देत नाही. गावातली सगळी मदत आम्हाला चापून आहे. तो कलाबाना आव्हाड यांच्या सहकार आमच्या यात्रेला वाल बांधण्यास आम्हाला मदत करतात. तिने काय मागेल ते आता लोक 2 कोटी मंजूर आम्हाला करून दिले, आता 3 कोटी आणि मागणी आम्ही केलेली आहे देवाकरता, तरी तिने मागणीला प्रस्ताव पाठवलेला आहे आमच्या यात्रेकरता, देवाच्या मंदिराकरता. आता आमचं बांधकाम चालू आहे. आता जवळ 2 कोटीचं काम आमच्यात चालू आहे आता सध्या. तरी पण आम्हाला काय गावाने आणि लोकवर्गणीने आम्हाला काय मागते आणि लोकवर्गणीनं मागं 4-5 वर्ष 10-12 वर्ष मागं आम्ही आता जवळ <clears throat> 3-4 कोटी ह्याचं लाखाचं मंदिर बांधलं आहे आम्ही. आमच्या गावातल्या लोकांनी परगावच्या पाहुण्याकडे आम्ही मागून कोण जे जे इच्छेप्रमाणे भक्तीनं आम्हाला पैसे देतात. ते देऊळ पूर्ण झालं आम्ही आणि थोडं बांधकाम काढलेलं. आता जो 5 गुंठ्याचं आता बांधकाम आमच्यात चालू आहे आता सध्या. तरी आम्हाला लोक आता आवत आला, आता सध्या काम आम्ही चालू केलेलं आहे. आणि आता आम्ही लग्नाचा हॉल बांधायच्या तयारीला लागलेला आहे. हे हॉल मंदिर झालं, आम्ही आता हॉलाची कमनी बांधणार आहे आता आम्ही.
वर्षभर यात्रेव्यतिरिक्त काय काय कार्यक्रम असतात मंदिरामध्ये?
आता आमच्या यात्रेला कार्यक्रम आमचा ढोलाच्या स्पर्धा असतात, लोक वयाचे कार्यक्रम असतात, राऊंड असतोय, कलापथक असतात, आमच्या धनगरीचे का भजनं असतात, माळोमाळ काही आवडतं ते भजनं असते आमच्यात जत्रेला. आखीतीला आमच्या महाप्रसाद असतोय. देवाजवळ आमच्या वर्षाकाठी ते 7-8 जेवणं आमच्या इथे देवळात करतात होत्याले आहेत. म्हणजे प्रत्येकाला आमोशाला आमच्या जेवण आहे, प्रत्येक रविवारी इथं जेवण आहे. म्हणजे कोण लोक वगैरे फक्त आता पाळी लावलेली आहे आम्ही जेवणाकरता. म्हणजे पुन्हा नंबर आता जवळ 100 आमच्या पाळी लागूनच आज तयार आहेत. प्रत्येकाला नंबर येत नाही आमच्यात आता. नंबराप्रमाणे जेवणं आम्ही यादी काढलेली आहे, यादीप्रमाणे नंबर येतो त्याप्रमाणे आमचे जेवण चालू असतात. हां हां.
वर्षभरात मोठे कार्यक्रम कोणकोणते होते?
आमच्या पाडव्याला यात्रा मोठी आहे. त्या पाडव्याला आखीतीला एक मोठा कार्यक्रम बाळूमामाची यात्रा तिथे होत्या. त्यासारखा आमच्या गावातला तिसरा नंबरचा देऊळ इथं आम्ही बांधलेला आहे काय. आणि तिसरा नंबरचा आमचा महा देऊळ मोठा आहे. तर बाळूमामाला येते लोकंसुद्धा आमच्या इथे येऊन बघून माणगावचा देऊळ कसला आहे. पहिला 3 नंबरचा देऊळ आमच्या माणगावला तयार केलेला आम्ही आहे. तर लोकवर्गणीचं ते बी आम्ही बांधलेला आहे. सगळ्यात सध्या आम्ही आता आमच्या आणि काम चालू बाळूमामा आणि देऊळ आणि दुसरा आणि टप्प्यान टप्प्यान वाढवत वाढवत बांधत चालू आहे आमचं सगळं.
बाळूमामा या ठिकाणी येऊन गेलेले अनेकदा, 4-5 वेळा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
हां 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 हां.
त्यांच्या आठवणी जतन करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे.
स
बाळूमामांनी जी लोकांना शिकवण दिली ती शिकवण काय होती ते सांगा. मेंढरांच्या वरती खास करून त्यांचं प्रेम होतं, ते मेंढी माऊलीविषयी त्यांच्या काय भावना होत्या बाळूमामांच्या?
हां हां. बाळूमामा जे आमच्या मानवाचा माझं आता 72 वय आहे. आम्ही मामा इथे आले, आम्ही बघितले बारकं होतं, आम्ही 10-12 वर्ष होतं तेव्हा स्वतः मामा इथे येऊन मेंढी त्यांची लक्ष्मी त्यांनी मानायचे, सगळे आम्हाला सांगायचे हे लक्ष्मीला सांभाळ करायचे, लक्ष्मीला भक्ती ठेवा, ही आपली लक्ष्मी आहे, सगळ्यांनी लक्ष द्या, ही आहे लक्ष्मी आपली धनगर समाजी, हीच लक्ष्मी खरी दान दौलत आहे. ही सगळ्या लोकांनी आपलं जपा राबा, हीच त्यांची शिकवण आहे सगळ्याला.
आज लोकांनी बाळूमामांच्या पासून काय शिकवण घेतले पाहिजे? बाळूमामांचे विचार जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने आचरणात आणले पाहिजे?
आता मामाचे विचारच आपण काय सगळ्याबद्दल राबायचे, तुम्ही मागा देवाबद्दल राबायचे. आमचे लोकवर्गणी आता लोक जात्यात देवळाकड, तिथं मामाची मेंढरं भक्ती करतात, कोण महिना, कोण 2 महिने, कोण 6 महिने, कोण वरीसुद्धा तिथं राहून येतात आणि मामाची श्रद्धा आहे त्याप्रमाणे करतोय मी. हां.
मंदिर एक असं स्थान आहे, जागृत जागृत देवस्थान आहे. भक्ताला हाकेला धावणारा नवसाला पावणारा देव आहे. इथं आता एक महाप्रसादासाठी प्रत्येक रविवारी आणि प्रत्येक आमुष्याला असे नंबर लागलेले आहे जेवणासाठी, महाप्रसाद देण्यासाठी, देणगी देण्यासाठी वगैरे. आणि हे एक असं हे आहे, हे हातकणंगले तालुक्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यात एक एक नवी म्हणजे एवढं निधी वगैरे ह्याला मंजूर झाल्या <clears throat> देवाच्या ह्याला एक जागृत देवस्थानच आहे. आजच एका भक्तानं 1,15,000 रुपयाचा सोन्याचा हार घातलेला देवाला अर्पण केलेला आहे आणि त्या भक्ताचं नाव आहे विजय नल्लवडे, इथं माणगावमधले.
नमस्कार, माझं नाव तानाज जोग. मी धनगर समाजातील पंच कमिटीतील कार्यकर्ता आहे. हे आमचे बिरोबाचे मंदिर आहे, आमच्या गावचे ग्रामदैवत आहे आणि इथं सर्व गाव मिळून गाव जत्रा साजरी करतात आणि सर्व भक्त मंडळी जत्रेसाठी देणगी देतात. त्यातून आम्ही आमच्या समाजातून वर्गणी गोळा करून जत्रा आम्ही पूर्ण करतो व या आमच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये प्रत्येक रविवारी व अमावस्याला महाप्रसाद असतो. भक्तांसाठी आम्ही सोय केलेली आहे. जागृत देवता नाही म्हणजे बिरोबाच्या आमच्या अमावस्याला रविवारी इथं भक्तमंडळी येतात आणि कौलतन घेतात. त्या कौलाप्रमाणे भक्तमंडळी हे करतात आणि व त्या पद्धतीने आपल्या भक्तांना देव पावतोय. आणि आमच्या बिरोबाच्या ग्रामदैवत माणगाव या गावचे पंच कमिटीतील 10 लोक या जत्रेसाठी 10-15 दिवस कार्य करू, 10-15 दिवस वेळ काढून जत्रेचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रयत्न करत असतात व गावची भक्तमंडळी या जत्रेसाठी योगदान असते.
त्यांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून माणगावच्या बिरुदेवाची जगभर ख्याती आहे. म्हणून तर भारताच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक भक्त या देवाच्या दरबारामध्ये येत असतात. आज देखील या ठिकाणी विजय नलवडे यांनी बिरुदेवाला चक्क 1.25 लाख रुपयांचं सोनं अर्पण केलेलं आहे. बिरुदेवांचा या नलवडे साहेबांनी धावा केला. ते ज्यावेळेस संकटात होते त्यावेळेस त्यांनी बिरुदेवाचा धावा केला आणि देव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. म्हणून तर नवसाला पावल्या कारणानं त्यांनी यंदा सोनं अर्पण केलेलं आहे देवाला. आणि विशेष म्हणजे गेल्या वर्षी देखील त्यांनी जवळपास 1 किलो चांदी या ठिकाणी या बिरुदेवाला अर्पण केली होती. यावरून आपल्या सर्वांच्या एक गोष्ट लक्षात येते की बिरुदेवावरती श्रद्धा असणारे, बिरुदेवाची भक्ती करणारे भाविक भक्त जे आहेत ते किती मोठ्या प्रमाणावरती आहेत ते. माननीय श्री विजय नलवडे यांचे सुपुत्र माननीय श्री वैभव नलवडे साहेब या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना बिरुदेव या ठिकाणी कशा पद्धतीनं पावलेला आहे, बिरुदेवांचे ते कसे सर्वात जवळचे भक्त म्हणून या परिसरामध्ये ओळखले जातात ते. दादा, काय सांगाल, भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून बिरुदेवाची सर्व दूर अशी ख्याती आहे. तुम्हाला देखील बिरुदेव या ठिकाणी पावलेला आहे, म्हणून तुम्ही देवाला एवढं सोनं नाणं या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. काय सांगाल, काय अनुभव आलेला आहे तुम्हाला, कशा पद्धतीने देव तुमच्या पाठीशी उभा राहिला ते आपल्या भक्तांना सांगा.
माझी जी इच्छा आहे ती मी देवापुढं फक्त नमस्कार करून बोलून जातो. ती माझी इच्छा एक 15 दिवस एक महिन्यामध्ये माझी इच्छा पूर्ण होते ती, एवढंच मला हे सांगायचं आहे.
संकटाच्या काळात तुम्ही ज्या ज्यावेळेस देवाचा धावा केला त्या त्यावेळेस देव तुमच्या पाठीशी उभा राहिला.
पाठीशी उभा राहिला.
एखादं उदाहरण सांगा की.
हो, त्यांना
त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मी जे काय दान या ठिकाणी देवाला अर्पण केलेलं आहे किंवा आमच्या कुटुंबानं जे काय दान अर्पण केलेलं आहे त्या संदर्भात मला जाहीर कुठेही वाच्यता करायची नाही आणि मी या देवाचा निस्सीम भक्त आहे. देव भक्तांच्या हाकेला ओ देतो, तर देव हा कशा पद्धतीनं नवसाला पावतो, भक्तांच्या हाकेला ओ देतो, त्यांच्या पाठीशी उभा राहतो, हे या ठिकाणी नलवडे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणखीन एक आपले समाज बांधव आहेत,
समाजाचे कारभारी.
समाजाचे कारभारी म्हणून त्यांची सर्वत्र ओळख आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. काय सांगाल, देव हा सर्वांच्या पाठीशी उभा राहतो, देवावरती सर्वांची श्रद्धा आहे मोठ्या प्रमाणावरती, भक्त जे आहे ते महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
मान बीर श्रद्धा म्हणजे कसं आहे, बिरदेव मंदिराला आज मी कमीत कमी या देवाला कमीत कमी 10-15 वर्ष झालं मी आता कायम येतोय. त्याच्यामुळं मी मला चांगला भरपूर या इथं आल्यामुळं मला चांगला अनुभव आलेला आहे. आपण इकडे तिकडे म्हणजे आपण फिरण्यापरास आपण तिथं बिरोबाच्या तिथं म्हणा बाळूमामाला दोन ठिकाणाला आपण जे आपले काय संकट आहे ते सांगितले की पूर्ण सॉल्व होऊन जातच. आपण ते 100 देव हुडकण्याचं काही कामच नाही. म्हणजे हे.
निश्चितच तर यांनी सांगितलेलं आहे की बिरुदेव भक्तांच्या हाकेला ओ देतो, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो आणि माणगावच्या बिरुदेवाची तर या संदर्भात सर्वत्र ख्याती आहे. त्यामुळे माझी देखील सर्व भक्तांना विनंती आहे की कृपया तुम्ही देखील आयुष्यात एकदा तरी या माणगावच्या बिरुदेव मंदिराला यावं. या ठिकाणी बाळूमामांचं मंदिर बांधलेलं आहे, या मंदिरासाठी यावं आणि या ठिकाणी बाळूमामांचं आणि बिरुदेवाचं एकत्रित दर्शन घ्यावं. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.